हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत नवीन एक व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आज मी दाखवणार आहे माझी होम टूर. तर कशी वाटती हे कमेंट करून नक्कीच कळवा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण लवकरात लवकर होम टूर करूया. हा आहे आमचा मेन डोअर, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि हॉलही खूप मोठा आहे. तर इकडं आहे नेम प्लेट, त्यानंतर हे तोरण लावलेलं आहे आणि इथे खाली दिवाही लावलेला आहे. चला मग आता पूर्ण हॉल बघूयात. तर असा काहीसा दिसतो आमचा हॉल, बघू शकता तुम्ही. चला मग आता पूर्ण हॉल बघून घेऊयात. मेन डोअरमधून एंट्री केल्यावर हा तो डोअर आहे, बघू शकता. त्यावर मी एक फ्लावर पॉटचं स्टिकर लावलेलं आहे आणि त्याच्या एक्झॅक्टवरती आपल्या बाप्पांची फ्रेम लावलेली आहे, बघू शकता. एकदम सुंदर आहे, छान वाटते एकदम. त्यानंतर इकडे आहे टेबल ठेवलेला आहे एक, जे टी व्ही लावतो त्याच्या खाली, आणि तिथे रिमोट वगैरेही ठेवायला होतं. आणि त्यानंतर ही एक फ्रेम आहे, बघू शकता. एल ई डी त्यात लाईट आहे आणि पण फोटो बनवून घ्यायचा आहे आम्हाला त्यामध्ये लावायला. त्यानंतर इथे एक त्यांचा फोटो ठेवलेला आहे मिस्टरांचा आणि एक फ्लावर पाट आहे, बघू शकता तुम्ही. हे आम्हाला घरभरणीला आलेलं आहे, त्यांच्या मित्रांनी गिफ्ट केलेलं. त्यामधलं एक माझ्याकडून फुटून गेलं, त्यामुळे मी दोन्हीमधले फ्लावर्स एकत्र करून ते एकाच याच्यात लावले, पण खूप छान वाटतं. त्यानंतर वरती आहे टी व्ही आणि इकडे आहे देवारा, बघू शकता. हा माझा देवारा आहे. तर संध्याकाळची पूजाही झालेली, एकदम प्रसन्न वाटतं, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे ही आमची समोरची भिंत आहे, पर्पल कलर आहे आणि इकडे आहे येल्लो कलर. त्यानंतर या साईडला आहे एक महाराजांची फ्रेम, बघू शकता. थ्री डी इफेक्टमधली आहे, मस्त दिसते एकदम. तर जवळून दाखवते तुम्हाला एकदम. तर अशा प्रकारे दिसते. त्यानंतर इथे एक बोर्ड पण आहे आणि वरती लाईट्स. त्यानंतर अ, त्याच्या खाली आहे, अ, फ्रेमच्या खाली मस्त हा आमच्या लो अ, लग्नाचा सोफा आहे, बघू शकता तुम्ही. अ, एकदम सुंदर आहे. आता नऊ वर्ष झाले पण तरी पण एकदम व्यवस्थित आहे अजून, जोपर्यंत टिकेल तोपर्यंत वापरायचं मस्त. अ, त्यानंतर ह्या साईडला आहे, खरं तर ही अ, गॅलरी होती पण अ, आम्ही तिचा जास्त वापर होत नव्हता, फक्त झाडांसाठीच वापर करायचो, त्यामुळे अ, ती हॉलमध्ये कन्वर्ट करून घेतली. तर अशा प्रकारे बघू शकता. अ, त्यानंतर अ, सर्व काम केल्यानंतर इथे पडदे वगैरे व्यवस्थित लावून घेतले, बघू शकता अशा प्रकारे. आणि हा जो सोफा कम बेड आहे तो आम्ही जेव्हा गॅलरी आतमध्ये घेतली तेव्हाच घेतलेला आहे, उल्हासनगरवरून बनवून घेतला आहे. तर खूप सुंदर आहे. अशा प्रकारे मी ते सेट केलेला आहे एकदम व्यवस्थित मस्त. दोन पिलोज ठेवलेले आहे. अ, त्यानंतर अ, इकडं अ, तुळसही आहे. आता जास्त ऊन असल्यामुळे भरपूर सुकून गेलेली आहे, पण अ, आता मी मंजुळाही आणलेले आहे. जेव्हा केव्हा ही पूर्ण हे होईल अ, त्यावेळेस मी लावणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी अ, पूजाही करून घेतलेली आहे. आणि ह्या अ, विंडोजमधून मस्त व्ह्यू दिसतो, बघू शकता. मुलांना खेळायला गार्डन आहे. तर अशा प्रकारे आहे. तर अशी गॅलरी होती तर ती आम्ही कन्वर्ट केली हॉलमध्ये. तर अशा प्रकारे अ, केलेलं आहे. जास्त काही अ, सजवलेलं नाही, अ, जसं वाटेल तसं आता बघू, अ, सजवू थोडंसं. त्यानंतर एक इकडे फॅन लावलेला, कारण इकडचे फॅन आहे हॉलमधले, ते याच्यामुळे हवा नव्हती लागत. त्यानंतर हे एक वॉच आहे, बघू शकता, अ, खूप सुंदर आहे, फॅमिली ट्री टाईप. तर त्यामध्ये आम्ही फोटोज लावलेले आहे अशा प्रकारे, जवळून दाखवते तुम्हाला. तर अशी आहे. त्यानंतर ह्या कॉर्नरला आहे अ, महाराजांची मूर्ती आणि त्याच्या दोन्ही अ, बाजूला मी मस्त असे फ्लॉवर पॉट ठेवलेले आहे. अ, हे मिस्टर घेऊन आलेले, त्यांना आवडली की वस्तू ते घेऊन येतात. तर अशा प्रकारे एकदम सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. सिंपल आहे पण खूप छान आहे. त्याच्या एक्झॅक्ट खाली अ, मी की होल्डरही लावलेला आहे आणि अ, त्यालाच आपलं अ, कॅलेंडर लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे अ, तो कॉर्नर हे केलेला आहे. त्यानंतर इकडच्या कॉर्नरमध्ये आहे साईबाबांची मूर्ती. अ, तिथेही एक फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे, बघू शकता. अ, मस्त दिसतं एकदम. तर अशा प्रकारे हा हॉलचा एरिया आहे. त्यानंतर ह्या साईडला आहे महाराजांचं राज्याभिषेकचे फ्रेम आहे. तर इथून एंट्री आहे किचन आणि बेडरूमची. तर बघू शकता असं समोरच आहे, त्यामुळे त्यानंतर या साईडला मी ही फ्रेम लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर ती मी मेशोवरून मागवलेली, ऑनलाईन घेतलेली आहे. चला मग आता किचन आणि बेडरूमही दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे आहे किचन. तर हॉलमधून एंट्री केल्यानंतर अशा प्रकारे माझं किचन दिसतं. तर मस्त इथं मी डायनिंग टेबल ठेवलेला आहे. हॉलमध्ये जास्त गर्दी व्हायला नको म्हणून मी इथं किचनमध्ये ठेवला आहे तो. आणि त्यावर मस्त असं मनी प्लांट लावलेला आहे आणि फ्रूट्स वगैरे ठेवते. त्यानंतर ते आल्यानंतर त्यांची बॅग वगैरेही राहते व्यवस्थित. इकडे फ्रीज आहे आणि त्यावर पण एक फ्रेम ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे माझं किचन आहे, एकदम छोटंसं पण सुंदर आहे. तर सिम्पल वाटतं एकदम मस्त. आणि ट्रॉली असल्यामुळे अजिबात काही वरती सामान जास्त पसारा दिसत नाही. तर किचन टूरचा मी सेपरेट एक व्हिडिओ बनवेल, तर तोही लवकरच घेऊन येईन मी. चला मग जास्त आता दाखवत नाही डिटेलमध्ये किचन. आता इकडे आहे बेडरूम, पण त्या अगोदर इकडे बघूयात. इथे बाथरूम आहे दोन्ही. तर अशा प्रकारे आहे, बघू शकता तुम्ही. इथे आहे वॉशरूम आणि बाथरूम दोन्ही पण आहे. तर बघू शकता तुम्ही, वरतीही मस्त कॅबिनेट बनवून घेतलेले आहे. अशा प्रकारे जे वापरत नाही ते सामान मी वरती ठेवलेलं आहे, म्हणजे जेव्हा केव्हा लागेल तेव्हा काढता येतं. तर बघू शकता अशा प्रकारे सर्व सामान. आणि इथे आमची पाण्याची टाकीही आहे वरती. त्यानंतर म्हणजे हा कॉर्नर, तर इथं आहे वॉश बेसिन. तर इथे एक हा वाला मिरर लावलेला आहे, बघू शकता. त्यातून मस्त किचनचा समोरचा व्ह्यू पण दिसतो. आणि इथे आहे हे एक बोर्ड आहे. त्यानंतर जे काही साहित्य लागेल ते इथे मी ठेवलेलं आहे, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे रुमाल वगैरे ठेवायला होल्डर आहे. तर मस्त असं हे केलेलं आहे. आणि हे आहे वॉश बेसिन. तर आणि बाथरूमच्या साईडला हे असं एक हे लाव पण लागणारी वस्तू आहे, गॅस बुक म्हणा आहे, असं काही घाईघाई म्हटलं तर ठेवू शकतो त्यामध्ये. त्यानंतर बेसिनच्या खाली आहे एक कप्पा आहे, बघू शकता. तर जे काही साबण लिक्विड वगैरे लागणार आहे ते मी यामध्ये ठेवते, अशा प्रकारे ठेवलेलं आहे. तर खूप उपयोगी येतं असं फर्निचर काही बनवलं तर बाहेर काही जास्त पसारा दिसत नाही आणि एकदम व्यवस्थितही ठेवलं जातं. चला मग आता बेडरूम बघूयात. त्या अगोदर इथं आहे फ्यूज बॉक्स आणि ही बेल आहे. त्यानंतर असा काहीसा माझा बेडरूम आहे, बघू शकता. एकदम छोटासा आहे पण सुंदर आहे. तर हा आहे बेड, हाही आमच्या लग्नाचाच आहे. त्यानंतर बेडच्या वरती आहे ही विंडो आहे एक, आणि ह्या साईडला गॅलरी आहे. तर गॅलरीही दाखवते तुम्हाला, पण त्या अगोदर पूर्ण बेडरूम बघून घेऊयात. तर इथे की होल्डर लावलेला आहे आणि इथेही एक स्विच बोर्ड आहे, तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्याच्या खाली एक खुर्ची ठेवलेली आहे, त्यावर माझा लॅपटॉप असतो आणि एक बोर्ड असतो. हा फिरता बोर्ड आहे, हॉलमध्ये लागला तर हॉलमध्ये नेतो किंवा बेडरूममध्ये असा असतो. त्यानंतर हा डोअर आहे बेडरूमचा, बघू शकता तुम्ही. त्याच्या एक्झॅक्टवरती असं वॉच लावलेलं आहे, एकदम सिंपल आहे, बघू शकता. त्यानंतर ह्या साईडला आहे ड्रेसिंग टेबल. तर ड्रेसिंग टेबलवर असं जे लागतं ते साहित्य वरती ठेवलेलं आहे, इस्त्री वगैरे, वाफेचं मशीन. आणि त्यानंतर हे आहे माझं ड्रेसिंग टेबल. तर तिथेही एक आमच्या फ्रेम लावलेल्या आहे, ही आहे त्यांची एक फ्रेम. त्यानंतर ही आहे माझ्या लग्नाच्या अगोदरची फ्रेम, ही माझ्या लग्नामध्ये गिफ्ट भेटलेली. त्यानंतर जे काही रोजचं वापरात येणारं साहित्य आहे ते मी अशा प्रकारे ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडे जे यूज नाही होत किंवा पाहुणे वगैरे आल्यावर जे कपडे लागतात ते इकडे मी ठेवलेले आहे. आणि या कोपऱ्यात आहे माझं ज्वेलरी बॉक्स आहे, बघू शकता. अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित सापडतंही, तर अशा प्रकारे ठेवलेलं आहे. आणि इकडे आहे वॉर्डरोब, बघू शकता. हे सर्व साहित्य माझ्या लग्नाचंच आहे. इथे आम्ही काहीच घेतलेलं नाही, फक्त इथे तो बोलले सोफा कम बेड तेवढाच घेतलेला आहे. आणि समोर हॉलमध्ये आहे तो एक टेबल घेतलेला आहे. बाकी टी व्ही वगैरे सर्व आमच्या लग्नाचंच आहे. चला आता गॅलरी बघूयात. तर ही आहे गॅलरी. तर झाडं आम्ही बरेचसे कमी केलेले आहे, पण गवती, आबाईच्या शेंगा वगैरे लावलेल्या आहे, कारण फुलाचे झाडं सर्व काढून टाकलेले. आणि इकडे आहे कोरपड. तर अशा प्रकारे आहे. त्यानंतर इथे खाली आहे कढीपत्ता आणि इकडे आहे वॉशिंग मशीन. बघू शकता इथे एक पॉइंट दिलेला आहे, त्यामुळे इथेच ठेवतो वॉशिंग मशीन. आणि ॲटोमॅटिक असल्यामुळे इथेही पाणी येतं, त्यामुळे इथेच असतं. आणि ही एक सीडी आणलेली आहे, कारण फर्निचर वगैरे केलं का सर्व सामान वरती राहतं आणि ते काढायला व्यवस्थित भारी पडतं. त्यामुळे बघू शकता इथून ह्याही गॅलरीतून मुलांचं गार्डन दिसतं. तर अशा प्रकारे दिसतं, खूप छान व्ह्यू दिसतो बाहेरचा. त्यानंतर आम्हाला बेडरूमला एल साईजची गॅलरी होती, तर ती आम्ही एक गॅलरी स्टोरेज रूममध्ये कन्वर्ट केलेली आहे. चला तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इथे आहे धान्याच्या कोठ्या आणि जे काही कपडे सुकतात ते मी इथे व्यवस्थित घड्या करून ठेवते. त्यानंतर इथेही एक आपण आरसा बनवतो तो बनवलेला होता, तोही इथे लावला, म्हणजे कधीही वाटलं तर इथे केस विंचरते. त्यानंतर इकडे आहे कपडे सुकायला. तर आणि जे काही लागत नाही ते साहित्य आम्ही सर्व इथं ठेवलेलं आहे, कारण फर्निचर केलं त्यामुळे मांडणी वगैरे सर्व इकडं आणून ठेवलेलं आहे. आणि इथेही एक हे लावलेलं आहे, बघू शकता, आळूचे पानं लावलेले आहे, ते आत्ता काढले. आणि ह्या गॅलरीतूनही मस्त व्ह्यू दिसतो, बघू शकता तुम्ही, मस्त डोंगर वगैरे दिसतो. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. कशी वाटली माझी होम टूर हे न कमेंट करून नक्कीच कळवा. Bye bye.